ग्राउंडला सुरुवात केली. त्यावेळेस नंतर 19च्या एंडला कोरोना आला. कोरोनामध्ये एक वर्ष गेलं, तशीच प्रॅक्टिस चालू ठेवली. नंतर आरक्षणाचा मुद्दा आला, त्यामध्ये खूप आम्हाला शारीरिक मानसिक त्रास झाला. पण ह्या सगळ्याकडे लक्ष न देता आम्ही आमचा अभ्यास चालूच ठेवला. रिझल्ट लागला, मित्राचा फोन आला, अक्षय तुला इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स मिळालेले आहेत आणि तू PSI झालेला आहे. त्यावेळेस मी पुण्यामध्ये कसबा पेठ येथे होतो. माझ्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले. माझे आई वडील वीटभट्टीवरती काम करतात, आमची घरगुती वीटभट्टी आहे. मी सुद्धा आतापर्यंत लेबर वर्क केलेलं आहे. विटा वाहणे, विटा उचलणे, ट्रॅक्टर चालवणे ही कामं मी घरी केलेली आहेत. आणि त्यातूनच म्हणजे 2012 पासून 11वी 12वी पासून मी वीटभट्टीवरती पण काम करतो. MPSC करत असताना माझं एक तत्व आहे, नाद केला तर पुरा करायचा, नाही तर नादीच लागायचं नाही. ह्या तत्वावरतीच मी आलेलो MPSC करायला.
आपण सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अक्षय शांतीलाल कुंभार आहे. मी कापडगाव या गावातून आलेलो आहे. ते गाव सातारा जिल्ह्यामध्ये आहे आणि ते फलटण तालुक्यामध्ये आहे. माझी 2019मध्ये घेतलेल्या महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पोलीस उपनिरीक्षक या परीक्षेमधून PSI पदी निवड झालेली आहे आणि माझं OBC rank 52 आहे. माझं प्राथमिक शिक्षण जे आहे ते सेंट ॲन्स स्कूल लोणंद या ठिकाणाहून झाले. 11वी 12वीचे शिक्षण मालोजीराजे विद्यालय लोणंद या ठिकाणाहून झाले आणि माझे पदवीचे शिक्षण जे आहे BE mechanical Shivnagar Vidyaprasarak Mandal Baramati Malegaon या ठिकाणाहून झालेलं आहे. तर <clears throat> आमच्या लोणंदमधून एक मुलगा IAS झाला होता 2013 साली. तिथून माझ्या पण डोक्यामध्ये असा एक प्लॅन आला की आपल्यालाही प्रशासनामध्ये उतरायचं आहे, काहीतरी करायचं आहे. त्यावेळेस मी निर्णय घेतला की मलाही MPSCचा अभ्यास करायचा आहे. त्यावेळेस एक माझी सुरुवात झाली होती की आपल्याला MPSC करायची आहे. मग त्यामध्ये पण मला एक RTO किंवा वर्दी याची थोडीशी क्रेज होती. त्यामुळे मी असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टरसाठी मी मेकॅनिकल इंजिनिअरिंगला प्रेफरन्स दिला आणि मी माळेगाव बारामती या ठिकाणी चांगल्या मार्कांनी आणि चांगल्या प्रयत्नांनी माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण केलं. मेकॅनिकल इंजिनिअरिंग पूर्ण करत असताना मी एकदम सिन्सिअरली व्यवस्थित अभ्यास केला, टॉप 10 मध्ये राहायचो, तिथलंही व्यवस्थित डिग्री पूर्ण झाली. नंतर सुदैवानं त्याच वेळेस महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने 833 पदांची ॲडव्हर्टाईज काढली. त्यामध्ये मी पहिल्याच प्रयत्नामध्ये पूर्वपरीक्षा पास झालो. खूप आनंद झाला आणि खूप चांगलं वाटलं. त्यावेळेस मी पुढे अभ्यास केला मुख्य परीक्षेसाठी. मुख्य परीक्षेला खूप अभ्यास केला, परीक्षाही दिली आणि त्याच वेळेस कंबाईनचाही फॉर्म भरला होता, PSI STI ASO, त्याची पण पूर्वपरीक्षा दिली. त्यामध्येही चांगले मार्क्स आले, 46 मार्क्स आले होते. आणि RTOची मुख्य परीक्षा दिली, स्कोअर पण चांगला आला, पण काही गुणांनी माझी मुख्य परीक्षा ती राहिली आणि मला अपयश आलं. तर कंबाईन जी दिली होती 2017ची, त्यामध्ये 1 मार्काने माझी पूर्वपरीक्षा नापास झालो मी होतो मी, म्हणजे तिथंही माझं गेलं आणि RTOची पण मुख्य परीक्षा नापास झालो होतो. एकदम दुःखाचा डोंगर कोसळल्यागत झालं, पायाखालून जमीन सरकली होती. काय करावं असं समजतच नव्हतं, काय करावं असं, म्हणजे खूप फ्रस्ट्रेशन आलं, टेन्शन आलं. समाजामधील लोक बरंच काय काय बोलायला लागले, RTO होणार होता, झाला नाही, आता मग PSIची पूर्वपरीक्षा पण निघालेली नाही. मग तरी कुणाकडेही लक्ष न देता माझा मी अभ्यास तसाच सुरू ठेवला, अभ्यास पुढे प्रयत्न करत राहिलो. 2018ची पूर्वपरीक्षा दिली, अवघे 4 मार्कांनी पुन्हा एकदा मला अपयशाला सामोरे जावे लागले. ते झाल्यानंतर न तरीही अभ्यास चालू ठेवला. माझं नेमकं चुकतंय काय त्यामध्ये, ह्या चुकांकडे मी अनालिसिस केलं. आयोगाचे जे पूर्वपरीक्षेचे प्रिव्हियस क्वेश्चन पेपर आहेत त्याचं व्यवस्थितपणे अनालिसिस केलं, माझ्या चुका सुधारल्या, त्याच्यावरती मी वर्क केलं आणि त्याच्यावरती नंतर मग पूर्वपरीक्षा दिली मी. चांगले मार्क आले मला जवळपास आणि मी पूर्वपरीक्षा पास झालो. जवळजवळ 2017 नापास, 18 नापास, 2019ची पूर्वपरीक्षा मी पास झालो चांगल्या मार्काने. मुख्य परीक्षेसाठी जोर लावून अभ्यास केला, माझी पहिलीच मुख्य परीक्षा होती. मुख्य परीक्षेचा अभ्यास केला, मुख्य परीक्षाही पास झालो. त्यामध्ये मुख्य परीक्षा पास झाल्यानंतर ना येतो आपला शारीरिक चाचणीचा विषय. तर ग्राउंडचा विषय जो आहे, ग्राउंडचा विषय आम्ही सनसला सुरुवात केली होती. ग्राउंडला सुरुवात केली त्यावेळेस नंतर 1900 एंडला कोरोना आला. कोरोनामध्ये 1 वर्ष गेलं, तशीच प्रॅक्टिस चालू ठेवली. नंतर आरक्षणाचा मुद्दा आला, त्यामध्ये खूप आम्हाला शारीरिक मानसिक त्रास झाला. पण ह्या सगळ्याकडे लक्ष न देता आम्ही आमचा अभ्यास चालूच ठेवला. तरी 2020 ला सुद्धा आमचं ग्राउंड झालं नाही. आणि त्यावेळेसच SSC मार्फत घेतलेली जी एक्झाम होती असिस्टंट कमांडंटची, त्याचंही फिजिकल मी दिलेलं आहे, त्यामध्ये पण हाय जम्प न गेल्यामुळे मला अपयश आलं होतं. तरी पण मी म्हणलं नाही, काहीही होऊ दे, आपल्याला ते करायचंच आहे पुढे. मग शारीरिक चाचणी जी आहे त्यासाठी आम्हाला खूप त्रास झाला. पुढे पुढे जाऊन रनिंग 2-3 वर्ष सलग झाल्यामुळे पायाला इंजुरीचे प्रॉब्लेम झाले आमच्या. माझ्या पायाला स्ट्रेस फ्रॅक्चर झालं. ग्राउंडची तयारी चालू असताना बरेच लोक मला बोलायचे, तुझ्या पायाला फ्रॅक्चर आहे, तू कसा पळणार आहेस? लोक हसायचे सुद्धा. मी आयसिंग करत बसायचो, तुला जमणार आहे का हे, तू करू शकतो का हे, तू आपला RTO केलं पाहिजेस, 2020ची मुख्य परीक्षेचा अभ्यास केला पाहिजेस. पण नाही, मी त्यांच्याकडे अजिबात लक्ष न देता मी माझा वर्कआउट चालू ठेवला. मी फक्त माझ्या ध्येयाशी एकनिष्ठ राहिलो, त्यामुळे आज माझी निवड झालेली आहे. आतापर्यंत बऱ्याच मुलांनी मला विचारले, सर तुमचा प्लॅन बी काय आहे? तर मी सांगायचो त्यांना, प्लॅन ए आणि प्लॅन बी बद्दल बोलतात, तर माझा प्लॅन बी हा होता की PSI मुख्य परीक्षा 2020 पास करणे हा माझा प्लॅन बी होता, कारण मी पूर्व परीक्षा पास झालो होतो. आणि माझा प्लॅन ए काय होता की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला 2019ची जी ग्राउंड आहे ते आपल्याला पास करायचं आहे आणि आपल्याला ज्या जागा आहेत त्यामध्ये इन होऊन पोलीस उपनिरीक्षक व्हायचं आहे. त्यामुळे 2 नोव्हेंबरमध्ये ग्राउंडची डेट जवळ आली, मग आमची प्रॅक्टिस चालूच होती. मी 2 वेळेस आउट ऑफ टायमिंग वगैरे दिलं होतं शिवाजीनगरला. मग शिवाजीनगरला <clears throat> ground वगैरे प्रॅक्टिस वगैरे झाली. विकास भोसलेंनी मला, माझा जवळचा मित्र आहे तो, ते पण PSI झाले, त्यांनी मला खूप सहकार्य केलं. त्यांनी खूप म्हणजे मला मोटिवेशन दिलं. कोणी माझ्यासोबत नव्हतं, ते माझ्यासोबत होते. ग्राउंडचा दिवस उजाडला, त्यावेळेस रनिंगला उभं राहिलो. 13 जणांना पळवणार होते एक साथ, कारण ते पहिल्याच दिवशी ग्राउंड आमचं होतं. 13 जणांना पळवणार होते. मी 13 नंबरला होतो, शेवटच्या 13 नंबरला. मी विचार केला, आत्ता जर पळालो नाही तर आयुष्यभर मला पळावं लागेल, असा विचार करून नंतर ना एकदा स्टार्ट केली रनिंग. 800 मीटरचा इव्हेंट होता. 5 नंबरला आलो, पहिल्या 5 मध्ये 8 मागं टाकले सेकंड राऊंडला आणि माझं 2:26 टायमिंग आलं. मला खूप चांगलं वाटलं, तिथं पैकीच्या पैकी मार्क मिळाले. त्याच्यानंतर ना पुलअप्सचा इव्हेंट होता, सगळे पुलअप्स काढले, गोळा फेक केली, आउट ऑफ मार्क्स. फक्त उडीला फ्रॅक्चर थोडंसं पायाला असल्यामुळं 3 मार्काने उडी कमी गेली, मला 97 मार्क्स आले, ते खूप चांगले होते. त्या ठिकाणी जे इंटरव्ह्युअर्स होते, IPS Digavkar sir वगैरे, त्यांनी चांगले मार्क्स वगैरे घेतले. तुम्ही बोलले इंटरव्ह्यूचं टेन्शन घेऊ नका, तुम्ही व्यवस्थित द्या. मग इंटरव्ह्यूचा सेक्शनही चांगला झाला. त्यांनी मला 40 पैकी 25 गुण दिले इंटरव्ह्यूला. आमचा रिझल्ट 8 मार्चला लागला, महिला दिनी. त्यावेळेस रिझल्ट लागला, मित्राचा फोन आला, अक्षय तुला इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स मिळालेले आहेत आणि तू PSI झालेला आहे. त्यावेळेस मी पुण्यामध्ये कसबा पेठेत येतो. माझ्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले आणि मला इतका आनंद झाला, मला रडू कोसळले, मला आवरले नाही. आजूबाजूचे लोक बघायला लागले की हा नेमका का रडत आहे. मी तसंच चालत लायब्ररीपर्यंत गेलो. मुलांनी खूप मला शुभेच्छा दिल्या, अक्षय सर तुमचं सिलेक्शन झालं PSI म्हणून. मला आनंदाचे अश्रू त्यावेळेस, म्हणजे तो माझ्या आयुष्यातील खूप महत्वाचा क्षण मला वाटतो. आता MPSC करत असताना सर्वांना आर्थिक परिस्थिती व्यवस्थित बघावी लागते. माझी आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे असं नाही. माझे आई वडील वीटभट्टीवरती काम करतात, आमची घरगुती वीटभट्टी आहे. मी सुद्धा आतापर्यंत लेबर वर्क केलेलं आहे. विटा वाहणे, विटा उचलणे, ट्रॅक्टर चालवणे ही कामं मी घरी केलेली आहेत. आणि त्यातूनच म्हणजे 2012 पासून 11वी 12वी पासून मी वीटभट्टीवरती पण काम करतो. इंजिनिअरिंग कॉलेजला जवळच होतो. शनिवार रविवार जाताना गिराईक म्हणजे जे कस्टमर्स वगैरे यायचे त्यांच्या घरी जाऊन वीट टाकणे, ही सगळी कामं आत्ताही करतो मी. हे असं आर्थिक परिस्थिती खूप चांगली आहे असं नाही, तरीही मला घरच्यांनी खूप सपोर्ट केला. MPSC करताना तुम्हाला फक्त आई वडीलच साथ देतात, बाकी कोणीही तुमच्या बाजूने नसते. तुमच्या बाजूला आजूबाजूला तुम्हाला फक्त जो क्राऊड दिसतो तो फेक आहे, तुम्हाला तो सपोर्ट करत नाही, तो तुम्हाला ब्लेमच करतो. पण दोनच व्यक्ती आयुष्यात अशा आहेत, आई वडील, ते खूप आपल्यासाठी कष्ट करतात. तर मुला आणि मुलींना माझं एवढं सांगणं आहे की तुम्ही जे अभ्यास करताय त्यातून तुमच्या आई वडिलांच्या कष्टाचं चीज करा.
आणि शारीरिक चाचणीबद्दल, या PSI ची शारीरिक चाचणी आता जी क्वालिफाईंग झालेली आहे, पण आमच्या वेळेस 100 मार्काला गुण होते. तर त्यामध्ये रनिंगचा जो इव्हेंट आहे त्यामध्ये खूप खूप मुलांना इंजुरीचे प्रॉब्लेम आलेले आहेत. त्यामुळे इंजुरी जपूनच तुम्हाला रनिंग वगैरे करावी लागत. MPSC करत असताना माझं एक तत्व आहे, नाद केला तर पुरा करायचा, नाही तर नादीच लागायचं नाही. ह्या तत्वावरतीच मी आलेलो MPSC करायला. तर नवीन जे न्यू कमर्स आहेत त्यांना माझं एवढंच मेसेज आहे, ह्यामध्ये सिलेक्शन रेशो खूप कमी आहे. आमच्या एडला 494 मुलं सिलेक्ट झालेली आहेत. तर त्या 494 3.5 लाख, अवघे 3.5 लाख मुलांमधून 494 लोक, हे एक निगेटिव्ह पॉईंट नाही, ह्याकडे पॉझिटिव्हने बघा की 494 मध्ये तुम्हाला बसायचंय तर तुमची जर शारीरिक, मानसिक आणि आर्थिक ह्या तिन्ही गोष्टी व्यवस्थित असतील आणि तुमची मेहनत करायची तयारी असेल, जिद्द, चिकाटी आणि इच्छाशक्ती ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे पाहिजेत. ह्या तिन्ही गोष्टी जर असतील तर तुम्ही यश संपादन करू शकता. आणि साधारणतः 2 ते 3 वर्ष तुम्हाला द्यावे लागतील आणि एक्स्ट्रीमली डेडिकेटेडली जर तुम्ही वर्क केलं तर तुम्ही PSI पद किंवा दुसरं कोणतंही पद असेल ते तुम्हाला संपादन करायला काहीही हरकत नाही. हे माझं नवीन मुलांना, न्यू कमर जे आहेत त्यांना माझा एक मेसेज आहे. MPSC करण्यामागचा माझा उद्देश काय होता, MPSC का करायची होती? मला प्रशासनामध्ये येण्याची आवड लागली होती. प्रशासनामध्ये येऊन एक चांगलं काम, समाजाचं काहीतरी देणं लागतो आपण, हे मला कुठेतरी वाटत होतं. म्हणून एखादं आपल्याला पद घ्यायचंच आहे तर पद घेतल्यानंतर लोकांच्या ज्या अडचणी आहेत त्या जास्तीत जास्त सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आपण, हे माझ्या डोक्यात नेहमी राहायचं. त्यासाठी मी MPSC केली. नाहीतर मग मी मेकॅनिकल इंजिनियर होतो, मी कुठेतरी चांगल्या ठिकाणी प्रायव्हेटमध्ये मला कॅम्पस सिलेक्शन झालं असतं, मला मार्क्सही चांगले होते आणि माझं सिलेक्शनही झालं असतं त्या ठिकाणी आणि मला पॅकेजेस पण चांगले मिळाले असते. पण एक स्ट्रेट फॉरवर्ड लाईफ राहिली असती, लाईफमध्ये येण्याचा काहीतरी वेगळा दृष्टिकोन निर्माण नसता झाला. एका ब्रॉड ॲस्पेक्टने वर्क करणे, काम करणे, समाजासाठी काम करणे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मला करता आल्या नसत्या. त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो होतो. थोडंसं स्ट्रगलबद्दल जर बोलायचं झालं तर PSI मुख्य परीक्षा मी पूर्व परीक्षेच्या वेळेस 2019ची पास झालो, उत्तीर्ण झालो. त्यावेळेस माझ्याकडे ज्ञानेश्वर पाटील सरांचा क्लास लावण्यासाठी पैसे नव्हते. माझ्याकडे अवघे फक्त 1,500 रुपये होते. मी सरांकडे गेलो, सरांना रिक्वेस्ट केली, सर तुम्हाला मी रिझल्ट नक्की देईल. सरांनी फक्त 1,500 रुपयामध्ये मला क्लास दिला आणि सरांनी मला त्यांचं बुक सुद्धा दिलं, मला क्लास करून दिले. मी त्या संधीचा फायदा घेतला. माझं एकच तत्व आहे, जिथं जिथं ऑपॉर्च्युनिटी भेटेल ते तुम्ही पिकअप केली पाहिजे. माझ्याकडे त्यावेळेस पैसे नव्हते क्लासला, सरांनी मला ते म्हणजे क्लास करू दिला, मी अभ्यास चांगला केला, मी पास झालो. आता या ठिकाणी बऱ्याच मुलांना खूप प्रॉब्लेम येणार आहेत. घरून जे आर्थिक परिस्थिती वगैरे आहे ते प्रत्येकाची सारखी नसते किंवा चांगली नसते. MPSC मध्ये ज्यावेळेस मुलगा पाऊल टाकतो तो विचार करूनच टाकत असतो.
आणि MPSC मध्ये लाखो मुलं अभ्यास करतात, जवळजवळ 3.5 ते 4 लाख फॉर्म येतात. दरवेळेस 10,000 मेन्सला क्वालिफाय होतात किंवा 7 ते 8 हजार मेन्सला क्वालिफाय होतात. ते पुढे मेन्स देतात, त्यातून 300 ते 400 किंवा 500 मुले सिलेक्ट होतात. तर याचा अर्थ असा आहे का बाकीचे 9,300 जे आहेत किंवा 9,500 विद्यार्थी आहेत त्यांनी अभ्यास केला नव्हता? तर तसं नाहीये, त्यांनी सुद्धा अभ्यास केलेला आहे, पण काही गोष्टी चुकल्यामुळे किंवा काही गोष्टींमुळे ते मागे राहिलेले आहेत, त्यांचं सिलेक्शन झालेलं नाही. तर या जर्नीमध्ये आपल्याला 3 ते 4 वर्ष जातात. तर समाजाचा बघण्याचा जो दृष्टिकोन आहे की मुलगा तिथे काय करतो, पुण्यात काय करतो, एवढे दिवस झाले सिलेक्शन का होत नाहीये, तर ते बोलणाऱ्याला सोपं आहे. MPSC समजून घ्यायला 2 वर्ष लागतात. त्यामुळे ज्या ज्या पालकांनी त्यांच्या मुलांना पाठवले आहे MPSC करण्यासाठी, तर त्यांच्या पालकांनी मुलांवरती विश्वास टाकला पाहिजे. साधारणतः मलाही 3 ते 4 वर्ष गेलेले आहेत MPSC pass करण्यासाठी आणि मुलांनीही खूप मन लावून अभ्यास केला पाहिजे, त्यामध्ये टाइमपास अजिबात नाही केला पाहिजे. या ठिकाणी आपण बघतो लायब्ररीमध्ये खूप सारे मुलं असतात, ॲस्पिरंट असतात. 2017ला मी आलो त्यावेळेस खूप गर्दी होती. आजूबाजूला मी फक्त आल्यावरती 5 मिनिट बसायचो लायब्ररीमध्ये आणि अभ्यासिकेत बसून इकडे तिकडे बघायचो, तर सर्वजण अभ्यास करत असायचे. माझ्याही डोक्यामध्ये यायचं, अरे एवढ्या गर्दीमधून आपलं सिलेक्शन होणार आहे का, नेमकं कसं काय करायचं, आपल्याला किती वर्ष थांबायचं इथं. माझ्या डोक्यामध्ये एकच प्लॅन असायचा की आपली ज्या दिवशी पूर्वपरीक्षा निघेल त्याच दिवशी आपल्याला मेन्स काढायचीच आहे आणि मेन्स काढून इंटरव्ह्यूही काढायचा आहे. फक्त पूर्वपरीक्षा पास होऊन मुख्य परीक्षा देणारे भरपूर जण आहेत, त्यामध्ये न रेंगाळत राहता माझा एक संदेश आहे तुमच्या सगळ्यांना जे विद्यार्थी बघत आहेत त्यांना, की तुम्ही ज्यावेळेस पूर्वपरीक्षा पास करचाल त्यावेळेसच तुमच्या डोक्यात आलं पाहिजे की आपल्याला आता ह्या सर्कलमधून बाहेर पडायचं आहे पोस्ट घेऊन, कारण सक्सेस रेशिओ ह्यामध्ये खूप कमी आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे प्रयत्न चांगल्या प्रकारे करा.